नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे बाबा खेकडा फार्ममध्ये. तर मी आज तुम्हाला आपल्या खेकडा पालनासाठी लागणारे खेकडे कसे पकडायचे त्याच्याबद्दल एक पिंजरा बनवणार आहे, खेकडा पकडण्याचा ट्रॅप. तो घरगुती आपण कसा बनवू शकतो याची तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. पिंजरा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य हे बघा आहे, चार इंची पी व्ही सी पाईप, त्यानंतर ही सव्वा दोन लिटरची स्प्राईटची बॉटल, पाईप कापण्यासाठी लागणारा हेक्सॉ ब्लेड, बॉटलला कट मारण्यासाठी लागणारी कैची, तसेच पाईपाला होल पाडण्यासाठी लागणारा आपली solder gun. Solder gun optional आहे, तुम्ही त्याच्या जागेवर खिळे देखील वापरू शकता. खिळ्याला गरम करून पाईपाला होल पाडू शकता. तसेच पाईपामध्ये ही बॉटल बसवण्यासाठी लागणारे स्क्रू छोटे छोटे आणि मेजरमेंट घेण्यासाठी लागणारी घरगुती आपली जी टेलरिंगची मेजरिंग टेप असते ती. तर एवढं साहित्य वापरून मी कसा ट्रॅप बनवतो हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हा एक वीस इंची पाईपाचा तुकडा कापून घेतलेला आहे. हे बघा, वीस इंचाला थोडासा प्लस आहे, वीस इंच पाईपाचा तुकडा कापून घेतलेला आहे. त्याच्यासाठी आता आपण हा पीस तयार आहे आपला. तर आता आपण बॉटल कापून घेऊया. बॉटलसाठी आपल्याला पहिल्यांदा बॉटलचं टोपणाची बाजू कापून घ्यायला लागेल. तर टोपणाची बाजू पहिल्यांदा कापून घेतो. तर हे बघा मित्रांनो, आपण अशी टोपणाची बाजू कापून घेतलेली आहे. आता टोपणाची बाजू कापून घेतल्यानंतर आपल्याला बरोबर ह्या इथे बाटलीचं एवढं झाकण आपल्याला एवढा पार्ट पार्ट कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा झाला खेकड्याचा एंट्रीचा पार्ट आणि आपल्याला बॅक साईडला बाटलीला पॅक करण्या पाईपाला पॅक करण्यासाठी आपण ही बॉटल एवढ्या अंतरावर कापून घेणार आहोत. तर कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो कसं कसं कापतोय ते. आपण एवढ्या अंतरावर कापून घेऊया. हे बघा, अशाप्रमाणे आपलं खेकड्याला एंट्री करण्याचं टोपण तयार झालं. तसंच आपण ह्या पाईपाला एंट्री करण्यासाठी हे बसेल, आपण याला कट केल्यानंतर बसूया. आणि त्याच्यानंतर बॅक साईडला आपल्याला ह्या साईडला ओपन राहणार आहे, ते ओपन राहू नये म्हणून आपण ह्या साईडून बाटलीचाच उपयोग करून दुसऱ्या साईडून आपण अशा प्रकारे लावणार आहे. तर आपण बघूया आता पुढं पुढं कसं कसं करतोय मी ते. आता हे काढून घेतो, हे पण काढून घेतो. आता आपल्याला खेकड्याला एंट्री करण्यासाठी लागणारं जे जागा आहे ती बनवण्यासाठी आपल्याला ह्याला कट मारून घ्यायचे. आपण आता ते कट मारून घेऊया. कट आपल्याला सहा कट पुरेसे होतील. मार्किंग करून घेऊया. एक टोटल आपले आठ कट होतील मित्रांनो. सहा कटवर मला वाटत नाही भागेल म्हणून आठ कटवर आपण अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण ते कापूया. हा पार्ट कडक ठेवण्याचं एकच कारण की हा पार्ट कडक राहिल्यामुळे लवकर दाबणार नाही. हे बघा मित्रांनो, आपण हॅक्सॉ ब्लेडच्या सहाय्याने एक कडक असलेला भाग कापून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर आता आपण त्याला कैचीच्या सहाय्याने इथून इथपर्यंत असे पूर्ण कट मारून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपण कैचीच्या सहाय्याने असे टोटल सहा पीस करून घेतलेत, जेणेकरून खेकडा जेव्हा यासाठी एंट्री करेल तेव्हा हे पूर्ण असं फाकेल आणि जेव्हा खेकडा आतमध्ये गेलेला खेकडा बाहेर येण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस ते त्याला ही बाहेर येऊ देणार नाही. तर हे झालं आपलं एंट्री करण्याचं खेकड्याचं झाकण, खेकडा ट्रॅपचं आपल्या. आता मित्रांनो, राहिलेली जी अर्धी बॉटल आहे तिचाही आपण पूर्ण उपयोग कसा करायचा ते दाखवतो. आता ही बॉटल कापलेली आहे. ही बॉटल आपल्याला ह्याच्यामध्ये किती अंतरावर फिक्स करायची ते पाहूया. हे अशी फिक्स करूया. किती आतमध्ये याच्यावर मार्किंग करून घेऊया. आपला मार्कर व्यवस्थित चालत नाही पण ठीक आहे, चालेल.
तर आपण या अंतरापर्यंत खेकडे बॉटल बॅक साईडनं आत घातलेले आहे. ह्याचा उपयोग आपल्याला खेकडे काढण्यासाठी झाकण म्हणून होणार आहे आणि तसाच हा स्पेस आहे, ह्या स्पेसला आपल्याला यूज होणार आहे. हा स्पेसमुळे आपली पिंजऱ्याची लांबी वाढणार आहे. तर आता हे मी दोन्ही कसं फिक्स करतो हे बघा. आता पहिल्यांदा आपण तोंड बसवून घेऊया. हे बघा मित्रांनो, तोंड अशा प्रकारे झाले. इथून खेकडा आपले एंट्री करणार आहे. तर हा थोडा भाग आपला वर खाली जातोय, तर त्याला आपण स्क्रू मारून घेऊन फिक्स करूया. आता आपण याला होलं मारण्यासाठी सोल्डरिंग गनचा वापर करू. हिला जरा जपून, काही वेळा शॉक लागण्याचा भीती असते, तर त्याला काम करताना जरा व्यवस्थित जपून करावं, छोट्या मुलांपासून पण वाचवून. मित्रांनो, आता आपली सोल्डरिंग गन तापलेली आहे. त्याच्या अगोदर आपण इथलं आपण याला चार होलं पाडणार आहे. चार होलांची मार्किंग करून घेऊया, बरोबर अपोजिट साईडला. एक, दोन, तीन, चार. सोल्डर गन बंद करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण आपले स्क्रू लावूया. हा थोडा छोटा होतोय. या स्क्रूच्या जागेवर तुम्ही तारा देखील लावू शकता. तर अशा प्रकारे आपण चार स्क्रू लावणार आहोत. आता हे झालं आपलं फ्रंट साईड. आता बॅक साईडनं बघूया. बॅक साईडनं आपण तर मार्किंग केली, एवढंच अंतर फक्त आतमध्ये घालायचं आपल्याला, जेणेकरून आपल्याला याचा स्पेस वाढवता येईल. अजून थोडं जास्त कमी जरी घातलं चालेल, पण आपण एवढं घालणार आहे आपल्या त्याच्या मजबूतीसाठी. तर आता पहिल्यांदा या आतमध्ये घालून घेऊया. हे बघा मित्रांनो, या मार्किंगपर्यंत हे आतमध्ये गेलेलं आहे. ह्याला पण आपण चार स्क्रू मारणार आहोत.
इथे एक, त्याच्या अपोजिट साईड इथे एक, त्याच्या सेंटरला इथे एक आणि ह्या दोघांच्या सेंटरला इथे एक. तर सोल्डर गन परत चालू चालू करून घेऊया. मित्रांनो, आपले सोल्डर गन तापलेले आहेत. आता आता आपण याला पाईपाला बॅक साईडला होलं मारून घेऊया. सोल्डर गन वापरताना थोडी व्यवस्थित दक्षता घ्या, त्याच्यापासून आपल्याला काही इजा होणार नाही याची. सोल्डर गन बंद करून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारे याला चार होलं झाली. त्या चारपैकी दोनमध्ये आपण स्क्रू टाकूया. हे स्क्रू नंतर आपण स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने व्यवस्थित फिट करून घेऊया. हे अशा प्रकारे आपला हा ट्रॅप झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खाद्य टाकतो, त्या खाद्याचा खेकड्यांना वास जाण्यासाठी होलं पाडायला लागतील. तर होलं आपण ती सोल्डर गननेच पाडूया. सोल्डर गन चालू करून घेऊया. मित्रांनो, आपले सोल्डर गन तापलेले आहे. आता आपण पाईपाला तसेच बाटलीच्या बॅक साईडला होलं मारून घेऊया. स्टार्ट बॅक साईडनं करूया. एकदम इझी आणि आरामात होलं पडतात मित्रांनो. माझं सजेशन राहील, तुम्ही पण सोल्डर गनचाच उपयोग करा, कारण खिळ्याने गरम करून जर होलं पाडायला गेलात तर त्याला उशीर पण भरपूर लागतो आणि व्यवस्थित होलं पण पडत नाहीत. हे बघा किती एकदम इझी आणि सॉफ्ट होलं पडतात. मित्रांनो, हे बघा, बॉटलच्या चारही साईडून समान अंतरावर मी खूप सारी होलं पाडून घेतली आहेत. याचं कारण एकच की जेव्हा आपण हा ट्रॅप प्रवाहाच्या दिशेने लावू त्यावेळेस लावलेलं जे आत खेकड्यांना आकर्षित करण्यासाठी खाद्य आहे त्या खाद्याचा वास दूरवर जावा आणि खेकडे त्याला आकर्षित होऊन आपल्या ट्रॅपमध्ये यावे. आता आपण हे बॉटमला केलं आहे, पण आपण तसंच थोड्याफार प्रमाणात पाईपला देखील होलं पाडून घेऊया. तर बघा आता मी पाईपाला कसे होलं पाडतो. आपण पाईपाला थोडे लांब लांब होलं पाडूया. होलं याच्यासाठी की पाईप पाण्यामध्ये बुडून राहायला पाहिजे. आपण पूर्ण पाईपाला असे होलं पाडणार आहोत.
तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा ट्रॅप झालेला आहे. या ट्रॅपमध्ये कसे खेकडे पकडायचे ते मी तुम्हाला थोड्या दिवसात दाखवेन. उद्या किंवा परवा मी हा ट्रॅप आमच्या इथल्या ओढ्याला लावणार आहे. त्याच्यामध्ये किती खेकडे मिळतात हे तुम्हाला मी ट्रॅप लावण्यापासून ते खेकडे मिळण्यापर्यंत संपूर्ण दाखवेन. तर हा आहे असा ट्रॅप.